प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. एकत्र कुटुंबाच्या सहहिस्सेदाराकडून एखाद्या खरेदीदाराने एकाच सहहिस्सेदाराकडून मिळकत खरेदी केली असेल तर त्या खरेदीदारास जनरल सूट फॉर पार्टिशनचा दावा सर्व हिस्सेदारांविरुद्ध द्यावा लागतो. हाच योग्य मार्ग त्या खरेदीदारास असतो, असे सन्माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी कैलासपती देवी विरुद्ध भुवनेश्वर देवी अँड ऑदर्स या केसमध्ये नमूद केलेले आहे. आता जनरल सूट फॉर पार्टिशन म्हणजे काय? तर वाटपाचा दावा ही एक अशी कायदेशीर प्रक्रिया आहे ज्यात सहहिस्सेदारांमध्ये मिळकतीचे विभाजन केले जाते. हिंदू सक्सेशन ॲक्ट 1956 आणि इंडियन पार्टिशन ॲक्ट 1893नुसार असे वाटप केले जाते. अज्ञानसुद्धा अज्ञान पालनकर्ता द्वारा वाटपाचा दावा दाखल करू शकतो. आता अनुभवातील एक किस्सा. माझ्या अनुभवातील एक किस्सा यामध्ये, ज्यामध्ये दोन भावापैकी एका भावाने त्याच्या आर्थिक गरजेपोटी त्याच्या हिश्श्याची मिळकत विकली. त्यानंतर दुसऱ्या भावाने त्या विकलेल्या जमिनीवर स्वतःची जनावरे, शेतीची अवजारे इत्यादी वस्तू आणून ठेवल्या. ज्यावेळेस खरेदीदार त्या विकत घेतलेल्या जमिनीचा कब्जा घेण्यासाठी गेला त्यावेळेस त्याने त्या दुसऱ्या भावाला त्याच्या वस्तू व सामान काढण्यास सांगितले. त्यावेळेस त्याने नकार दिला. मग तो खरेदीदार ज्याच्याकडून जमीन विकत घेतलेली होती त्या भावाकडे गेला व तुझ्या भावाला इथून सामान काढायला सांग असे सांगितले. त्यावेळेस तो भाऊ खरेदीदारास म्हणाला की माझं काम झालेलं आहे, मी तुम्हाला माझ्या हिश्श्याची जमीन दिलेली आहे, माझा भाऊ पण माझं काही ऐकणार नाही. मग खरेदीदार शेवटी पोलीस स्टेशनला गेला आणि मग त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदली.
पोलिसांनी तक्रार नोंदवून तर घेतली, पण हा दिवाणी स्वरूपाची केस आहे, तुम्हाला दिवाणी कोर्टात जाऊनच दाद मागावी लागेल असे सांगितले. मग त्या खरेदीदाराने वकिलांमार्फत स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट सेक्शन 6 प्रमाणे कोर्टात दावा दाखल केला. आता आपण जनरल सूट फॉर पार्टिशनबद्दल बोलत होतो, तर मध्येच हे स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट सेक्शन 6 कसं काय आलं? तर स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट सेक्शन 6 हे का, तर जर एखाद्या व्यक्तीने बेकायदेशीरपणे कोणतीही परवानगी न घेता तुमच्या मालकी हक्कातील स्थावर मिळकतीत कब्जा केला असेल तर तो कब्जा काढून मिळण्याबाबत व पुन्हा तुम्हाला ती जमीन, ती मिळकत, कब्जा परत मिळवण्याबाबत असा दावा स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट सेक्शन 6 खाली करता येतो. स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट सेक्शन 6 प्रमाणे दावा करताना तो प्रतिवादीने गैरकब्जा केल्यापासून 6 महिन्याच्या आत असा दावा कोर्टात दाखल करावा लागतो. विलंब झाल्यास विलंबाचे कारण दाव्यामध्ये नमूद करावे लागते. आता कोर्टात ज्या वेळेस रजिस्टर दस्ताबाबत वाद असतील त्यावेळेस त्या रजिस्टर दस्तावरचे साक्षीदार तपासले जातात. त्यानंतर त्या बॉन्ड रायटर यांना तपासले जाते, त्यांची साक्ष घेतली जाते. तसेच दुय्यम निबंधक कार्यालयातील रजिस्ट्रार ऑफिसर त्यांनाही साक्षी समन्स काढून त्यांना बोलवून कोर्टात त्यांचीही साक्ष घेतली जाते. अशा प्रकारे सर्व निकष पाहून तपासून मग अंतिम निर्णय त्या रजिस्टर असलेल्या दस्ताबाबत कोर्टाकडून दिले जातात. परंतु जेव्हा तो दस्त अनरजिस्टर असेल त्यावेळेस तो दस्त रजिस्टर नसेल तर अशा वेळी हे सर्व निकष, ह्या सर्व बाबी तपासणे अवघड होते. म्हणूनच तुम्हाला जर का तुमचा दस्त सिद्ध करण्याची वेळ येते त्यावेळेस केव्हाही रजिस्टर केलेला दस्त करणेच योग्य होईल. तो कोणत्याही प्रकारचा दस्त असेल तरी तो रजिस्टर दस्त असणेच कायद्याच्या दृष्टीने योग्य ठरेल.
कारण अनरजिस्टर दस्तामध्ये आपण त्यावरचे साक्षीदार तपासू शकतो, त्याची साक्ष कोर्टात घेऊ शकतो, पण साक्षीदार नंतर बदलूही शकतात. परंतु रजिस्ट्रार ऑफिसमध्ये झालेला दस्तामधील रजिस्ट्रार ऑफिसर हे त्यांची साक्ष बदलू शकत नाही. त्यांची साक्ष ही एका शासकीय अधिकाऱ्याची अधिकृत साक्ष मानली जाते. त्यामुळे त्या साक्षीला अत्यंत महत्त्व असते. आता थोडंसं वैयक्तिक गोष्टीविषयी. मध्यंतरी मला कुणीतरी रील दाखवली ज्यामध्ये कुणीतरी असं म्हणतंय की पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या ताब्यात तुम्ही आरोपी म्हणून असला आणि तुम्हाला मोठा कितीही गंभीर आजार असला तर तिथे तुमच्यावर फुकट इलाज केले जातात. तर हे अत्यंत चुकीचे आहे. पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या ताब्यात जेव्हा तुम्ही आरोपी म्हणून असता त्यावेळी ते तुमची काळजी घेतात, कारण कस्टडियल डेथ ही झाली तर त्या पोलिसांची चौकशी लागते, त्यामुळे ते तुमची काळजी घेत असतात. पण वरून तुम्हाला मारही तेवढाच खावा लागतो. तसेच तुम्हाला जर का गंभीर आजार असेल आणि तुम्ही कस्टडीमध्ये असाल तर मेहरबान कोर्ट तुम्हाला पॅरोलची रजा देतं. पॅरोलची रजा म्हणजे तुम्हाला तेवढ्या इलाजासाठी, तेवढ्या त्या उपचारासाठी तुम्हाला बाहेर सोडले जाते त्या तेवढ्या कालावधीपुरतं. उदाहरणार्थ आपले संजय दत्त अभिनेते हे बऱ्याच वेळेला पॅरोलवर बाहेर आलेले होते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.